शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमची जर कपाशीवर पहिली फवारणी झाली नसेल तर आपण पहिल्या फवारणीमध्ये कोणते औषधांची वापर करून फवारणी करू शकतो याबद्दल माहिती पाहूया. आता आपल्या कपाशीवर दुसरी फवारणीची ही वेळ आली आहे, कारण आपली 45 ते 50 दिवसाची ही कपाशी झाली आहे. तुमची पहिली फवारणी असेल तर तुम्ही रोगर वापरू शकता, मोनो वापरू शकता किंवा थायोमेथॉक्झान वापरू शकता. यापैकी तुम्ही एक कीटकनाशक वापरा किंवा उलाला सुद्धा वापरू शकता गरज असेल तर. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये 19-19 100 ग्रॅम हे वापरू शकता. याच्यामध्ये एखादी बुरशीनाशक साप पावडर सारखं सुद्धा तुम्ही वापरलं तर तुमच्या कपाशीवर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नत्रस्फुरद पालाशची जी कमतरता हे भरून निघेल, बुरशी नष्ट होईल आणि जे आलेल्या किडी आहेत मावा तुडतुडा हा सुद्धा इथे कव्हर होईल. तर ही फवारणी तुम्हाला कधी करायची? आपली कपाशी 30 दिवसाची असताना. 30 दिवसाच्या अगोदर शक्यतो फवारणी करू नका. यामध्ये एखादी टॉनिक जरी टाकलं तरी चालून जाणार. ही फवारणी जर तुम्ही आपल्या कपाशीवर केली तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पेजवर नवीन असाल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद.